हे आपण सगळे वेगवेगळे वेळेला आलेले माणसं एकत्रित राहतो म्हणजे काय? प्रेम आहे. संसारामध्ये प्रेम असतं बरं का. आणि हे प्रेम साधू संतांनी आम्हाला शिकवलं हो बरं का. एक एका लागती पाया रे, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एका. काय पाया पडायचं म्हणजे नक्की काय? पाया पडायचं म्हणजे एकमेकाला लीन व्हायचं. तुमच्यात जो भगवान परमात्मा आहे तो माझ्यात पण आहे, शिवममध्ये जो आहे तो माझ्यात पण आहे, या भावनेने पाया पडायचं. विठ्ठला विठ्ठला. आणि तो भगवान परमात्मा ईश्वर सर्व भूतानाम, बरं का, गीता माऊली म्हणते ईश्वर सर्व भूतानाम, सगळ्या भूतांमध्ये आहे आणि त्याची प्राप्ती करण्यासाठी आपला देह प्राप्त झालेला आहे. आणि हे साधू संतांनी ओळखलं आणि म्हणून या देहाची महत्वी महती आपल्याला जरी कळली नाही तरी देवांना कळली.